नमस्ते सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहणार आहात साडीपासून अनन्यासाठी मी छान असा एकाच तासात टॉप शिवलेला आहे स्कूलच्या फंक्शनसाठी आणि ते फंक्शनच कॅन्सल झालेलं होतं. व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि कसा वाटतो कमेंटमध्ये कळवा. गुरुवारी सकाळची सुरुवात छान अशा रांगोळीने झालेली आहे. गुरुवारी उपवास होता, छान पूजा वगैरे मांडायची होती, पण अचानकच तब्येत बिघडल्यामुळे शॉर्टकट रांगोळी काढले. बघूया दिवसही कसा जातो. दुपारी छान साबुदाण्याचे वडे बनवले. साबुदाण्यामध्ये फक्त मिरची, शेंगदाण्याचं कूट, बटाटा, मीठ टाकून वडे बनवले. अतिशय सुंदर झालेले आणि थोडे शेंगदाणे खाण्यासाठी भाजून घेतले. साबुदाण्यामध्ये मिरची कुटून घेतले, शेंगदाण्याचं कूट घेतलंय, बटाटे उकडून घेतलेत आणि मीठ टाकले. हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून वडे बनवले. छान असे खरपूस वडे भाजून तळून घेतले, भाजून नाही तळून घेतले. आणि उपवास आहे त्यांनीही खाल्ले आणि उपवास नाही त्यांनीही एन्जॉय केले. दिवसभर असाच गेला तणावामध्ये, तब्येत ठीक नव्हती त्यामुळे. संध्याकाळी छान असा चहा बनवलाय. एका साईडला चहा ठेवला, एका साईडला दूध तापायला ठेवलं आणि पहिले चहा पिणार आणि मग स्वयंपाकाची तयारी. अनन्या काव्या गुरुवारचा उपवास आहे, मार्गशीर्ष गुरुवार आहे, त्यामुळे दोघीही बाहेरच जेवणार आहेत. आता आमच्या दोघांसाठीच फक्त जेवण बनवायचे. पहिले तर चहाला सुरुवात केली, संध्याकाळी पहिले चहा केला, मग स्वयंपाकाची तयारी. ते फ्रीजमध्ये पाहतायत खायला काहीतरी आहे का, मी फ्रीजमध्ये पाहतेय स्वयंपाकाला काहीतरी आहे का. भाजी असली तरी टेन्शन, नसली तरी टेन्शन. भाजी नसली तर काय बनवू याचं टेन्शन आणि भाज्या बऱ्याच असल्या की काय काय बनवू याचं टेन्शन. संध्याकाळी छान चहा घेतला दोघांनीही, पूजा वगैरे मी मांडून घेतलेली, त्यांनी पण छान पूजा केली. टीव्हीवर महालक्ष्मी स्तोत्र वगैरे छान लावलं. वातावरण अतिशय छान होतं संध्याकाळचं. आणि मग संध्याकाळी पूजा वगैरे झाल्यानंतर थोडं फ्रेश वाटायला लागलं आणि शेवया केलेल्या मी, गुरुवार होता, गोड काहीतरी म्हणून शेवया केलेल्या. संध्याकाळी सर्व आवरल्यानंतर लाल कलरची साडी आहे. अनन्याला स्कूलमध्ये क्रिसमसचं काहीतरी फंक्शन होतं, त्याच्यासाठी रेड कलरचा ड्रेस आणि प्लाझो ब्लॅक कलरची असं कोड ठेवलेला ड्रेसचा. मग आणि ॲक्च्युली 2 दिवस नंतर होतं फंक्शन, ते अगदीच कॅन्सल करून दुसऱ्या दिवशी त्यांनी ठरवलेलं. आणि अनन्याला ड्रेस आणला नव्हता, त्यामुळे अचानकच ड्रेस शिवावा लागला. रेड कलरची प्लेन अशी साडी होती, मग त्या साडीचा सिंपल असा टॉप शिवला आणि तो टॉपही कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की कळवा. छान कॉटनचा अस्तर वापरलेला, अनन्यासाठी 1.5 मीटर बस झालं.
रात्रीचे जवळजवळ 11:30 वाजले. अनन्याचा क्रिसमसचा प्रोग्राम होता शनिवारी, अचानक तो कॅन्सल झाला आहे आणि 2 दिवस आधीच त्यांनी प्रोग्राम्स आहे म्हणून सांगितलं आहे. आणि रेड कलरचा टॉपचा ड्रेस ठरलेला आहे. तो आता जुगाड, एक रेड कलरची साडी होती, त्याचा टॉप शिवते आणि ब्लॅक प्लाझो तर आहे घरात.
रात्री उशिरा टॉप शिवून झाला, तरी अनन्याने घालून दाखवला टॉप, खूप छान बसलाय टॉप. आणि ब्लॅक कलरची प्लाझो आहे, त्याच्यामुळे ब्लॅक कलरचे बटन्स लावलेत, ज्यामुळे रेड कलरच्या प्लेन टॉपला छान असा लुक आलाय. अगदीच एका तासात शिवलेला टॉप आहे, कारण दुसऱ्या दिवशी सकाळी 6 वाजता स्कूलला जायचं असतं, त्यामुळे रात्रीच शिवला टॉप. सिंपल प्लेन साडीचा टॉप आहे.
खाली गाडी असेल तर वर गाडी असेल,
काव्याने येता येता जॅकेट वगैरे काढून टाकले, कारण सकाळी जाताना खूप थंडी असते.
तिथे वर आणि खाली तिथे गाडी असली ना, कार वगैरे अशी असली ना, तर मग वरच्याला गाडी काढायची असेल तर कशी काढायची?
स्कूलमधून येताना खूप थंडी असते, त्यामुळे जॅकेट घालून जाते आणि येताना गरम होतं म्हणून काढून येते.
मम्मी हे बघ, जर वर गाडी असली खाली गाडी असली तर वरच्याला गाडी काढायची असेल तर कसं काढायचं?
रात्री तर टॉप शिवण्यात बराच लेट झाला. अनन्या तयारही होऊन गेली आणि फंक्शन कॅन्सल झालं. अनन्या स्कूलमधून आले, दुपारनंतर छान अशी मॅगी बनवली. अनन्या काव्याने मॅगी एन्जॉय केली. अनन्याला छोट्या छोट्या गोष्टी येत असतात, काव्यालाही छोट्या छोट्या बऱ्याच गोष्टी येत असतात. जसं फुग्यामध्ये पाणी भरून अशी खेळतीये काव्या.
इथे मी साडी पिको फॉल करायला घेतली आहे. माझी मशीनची कामं चाललेत आणि काव्या मॅडमचा हा खेळ चाललाय का. काव्याने किती क्यूट क्यूट ड्रेस घातलेला आहे, बघू का हो?
छान आहे तुझा ड्रेस, क्यूट आहे ड्रेस तुझा. फिश टँकची लाईट आणू हे होतीये, बंद कर लाईट. फिश टँकमध्ये आता दोनच मासे राहिलेत. लाईट थोडीशी हे करतीये.
छान जेवण वगैरे आवरल्यानंतर आकाशामध्ये चंद्र इतका सुंदर दिसत होता की एक व्हिडिओ घेतलाच. जेवण वगैरे झाल्यानंतर अनन्याने काव्यासाठी ग्रीटिंग कार्ड तयार करून दिलं. काव्याच्या स्कूलमध्ये प्रोजेक्ट करून द्यायचा होता ग्रीटिंग कार्डचा. अनन्यानेच सर्व बनवलेलं आहे ग्रीटिंग कार्ड. कसं झालंय कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या सर्वांचा सपोर्ट आणि आशीर्वाद असंच नेहमी पाठीशी असू द्या. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद सर्वांना.